भगवान श्रीकृष्ण महाराज यांच्या भगवद्गीतेच्या अध्ययनातून आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या ब्रह्मविद्याशास्त्र निरूपणातून महानुभाव पंथाचा विचारांचा प्रचार प्रसार सुरू झाला आणि आज 800 वर्षे होऊन हा पंथ भगवद्गीतेचं आणि ब्रह्मविद्याशास्त्राचं आचरण करून जीवनातील जगण्याचे सार सांगत आहे. रविवार दिनांक 15 सप्टेंबर ते रविवार दिनांक 29 सप्टेंबर आयोजक महंत डोळसकर बाबा शास्त्री करंजगाव नाशिक यांच्या वतीनं श्रीकृष्ण लॉन्स, बोधलेनगर, पुणे रोड, नाशिक इथं श्री ब्रह्मविद्या निरूपण सोहळा प्रसाद सेवा या विषयावर धर्मोन्नती ज्ञानयज्ञ समितीच्या वतीने आयोजित करण्यात आला. यामध्ये आचार्य श्री मुरारी मल्ल विद्वांस कृत प्रसाद सेवा आणि श्रीमद भगवद्गीतेचे तत्वज्ञान हे भाविकांना श्रवण करायला मिळणार आहे. दिनांक 22 सप्टेंबर रोजी झालेल्या ज्ञानयज्ञात प्रवाचक परमपूज्य श्री सैंगराज दादा सातारकर, महानुभाव मठ, करंजे, सातारा, श्रीमद भगवद्गीता या विषयावर प्रवचन करण्यात आलं.
अखिल ब्रह्मांडभर आहे. अनेकांनाही कोडं पडावं, विद्वान असतील, शास्त्रज्ञ असतील आणि संपूर्ण विश्वभरामध्ये ज्याविषयी फार मोठं कुतूहल आहे असा भारताचा धर्मग्रंथ या हिंदुस्थानचा म्हणजे श्रीमद भगवद्गीता. आमच्यासाठी तर ती ब्रह्मविद्या आहे. त्याचं पठन नाशिकमधील आज जी महिला मंडळ आहे, सर्वज्ञ महिला मंडळ ना, आणि कोणतं मंडळ आहे? सर्वज्ञ सेवा मंडळ यांच्या वतीनं एका सुरात एका तालात आणि ब्रह्मविद्येची जी अपेक्षा आहे त्या अनुरूप बैठक घालून त्या ठिकाणी अध्ययन करण्यात आलं, वाचन करण्यात आलं. असा नाविन्यपूर्ण सोहळा मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये आपल्या परमार्गामध्ये या संप्रदायामध्ये ही एक अभूतपूर्व अशी घटना आहे की महिला एकत्र येऊन श्रीमद भगवद्गीतेचा पाठ वाचतात. बंधूंनो, ते शब्द काही सामान्य नाही हे लक्षात घ्या. थोडंसं चिंतनही आम्हाला करावं लागेल या गोष्टीचं, सर्वांनाच, वासनिक असो महात्मा असो, सर्वांनाच, लहान तोंडी मोठा घास. परंतु ते ब्रह्मविद्येचे शब्द आहेत.
शेकडो महिला त्यामध्ये सहभागी होत्या आणि आमच्या महिलांनी खऱ्या अर्थानं एक नवीन वस्तुपाठ या महानुभाव संप्रदायाला घालून दिलेला आहे की आम्ही एकत्र येऊन त्या देवाची स्तुती करतोय आणि हे स्तवनीय आहे. श्रीमद भगवद्गीता पाहायला जर गेलं तर ती आमची ब्रह्मविद्या आहे. स्वामींनी त्या श्रीमद भगवद्गीतेचं निरूपण कलियुगामध्ये सूत्रपाठामध्ये केलेलं आहे. ती मराठी जी भाषा आहे त्यामध्ये आपणा सर्वांना ते सुलभ व्हावं म्हणून ते निरूपण केले गेलेलं आहे. गीतेचं महात्म्य काय आहे हे तुम्हा सर्वांना माहीत आहे, परिचित आहे. अन्य कर्मराठीमध्ये आपण पाहतो की अगदी विनोबा भावे असो, महात्मा गांधी असो आणि विवेकानंद ज्यांनी शिकागोला जात असताना या भारतातील समग्र पंथाचे ग्रंथ तपासून पाहिले, वाचून पाहिले, पण एकही असा ग्रंथ त्यांना दिसला नाही की तो धर्म परिषदेमध्ये घेऊन जावा. ज्या वेळेला त्यांच्या हाती श्रीमद भगवद्गीता आली आणि त्यांनी भगवद्गीता वाचली, त्यानंतर ते इतके प्रभावित झाले की त्यांनी हाच ग्रंथ समग्र मानवजातीला खऱ्या अर्थानं कल्याणकारी ठरणारा आहे आणि केवळ भारतच नव्हे तर विश्वाला देखील एक वेगळी दिशा देणारा आहे, म्हणून ते शिकागो येथे जी धर्म परिषद भरलेली होती तिथे तो धर्मग्रंथ घेऊन गेले. गीतेचं महात्म्य फार थोर आहे.
तसंच रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी धर्मोन्नती ज्ञानयज्ञ समापन समारोह होणार असून यावेळी भारतभरातून महानुभाव पंथाचे संत, महंत, वासनिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार असून भाविकांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून धर्मोन्नती ज्ञानयज्ञ सोहळ्याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं.
धर्मोन्नती ज्ञानयज्ञ सोहळा हा सोहळा 15 दिवसासाठी आयोजित केलेला आहे. 15 तारखेला याची सुरुवात झालेली आहे आणि 29 तारखेला याची समाप्ती होणार आहे. या सोहळ्याची ही विशेषता आहे की या सोहळ्यासाठी जे आयोजन आहे ते त्या आयोजनामध्ये वेळेचं बंधन आणि जे श्रोतृवर्ग आहे, जे श्रोते आहेत ते या सोहळ्यासाठी अत्यंत उत्साही आहेत. त्याचं आणखी एक कारण असं आहे की या सोहळ्याचे जे प्रवाचक आहेत पूजनीय सैंगराज दादाजी सातारकर हे यांची सांगण्याची जी शैली आहे ती अत्यंत उत्तम आहे. त्यांची भाषा, सांगण्याची शैली, उच्चार आणि या गोष्टीमुळे हा जो प्रवचन सोहळा आहे याची एक वेगळी विशेषता आहे. म्हणून शहरातील जे श्रोतावर्ग आहे तो अति जास्त जास्त संख्येने या सोहळ्याला उपस्थित राहत असतो. या सोहळ्यासाठी आमचे नियोजन समिती, निलेश दादा, चकोर सर, वसंत जाधव अशी जी नियोजन समिती आहे त्या सर्वांनी, यात बरेच जण आहेत नियोजन समितीमध्ये. नियोजन समितीच्या व्यतिरिक्तही बरेच जण आहेत जे भाविक आहेत, हे सोहळ्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करत आहे हा यशस्वी होण्यासाठी. आणि या सोहळ्यासाठी जे लॉन्स आम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे हा बोधले परिवार, बोधले परिवाराचं या सोहळ्यासाठी चांगलं सहकार्य आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळे आणि या सोहळ्यासाठी जो उपलब्ध झालेला निधी या शहरातील, नाशिक जिल्ह्यातील आणि बाहेरून सुद्धा बऱ्याच भाविकांनी या सोहळ्यासाठी मदत केलेली आहे. या सोहळ्याची ही विशेषता आहे की या सोहळ्याचे जे प्रवाचक आहे त्यांचे जे प्रवचन आहे ते टेलिग्रामच्या माध्यमातून संपूर्ण देशभर, अगदी जम्मू काश्मीरपासून हैदराबादपर्यंत, मुंबईपासून कलकत्त्यापर्यंत संपूर्ण देशभर सर्व भाविक यांचे प्रवचन नेहमी ऐकत असतात आणि त्यामुळे त्यांना प्रत्यक्ष समोर त्यांच्या समोर बसून ऐकण्याची संधी त्यांना आज येथे उपलब्ध झालेली आहे आणि म्हणून या सोहळ्याची ही एक वेगळी विशेषता आहे. हा धर्मोन्नती सोहळा दरवर्षी व्हावा अशी बऱ्याच भाविकांची इच्छा आहे. हा सोहळा यशस्वीतेसाठी सर्वांची मदत मिळालेली आहे. हजारो भाविकांच्या संख्येने हा सोहळा पार पडत आहे. तसेच सुरुवातीला प्रारंभी पहिल्या दिवशी जी संख्या होती तीच संख्या कायम आजपर्यंत टिकून आहे. दिवसेंदिवस संख्या, श्रोतावर्गाची संख्या वाढत वाढत चाललेली आहे. 29 तारखेला तर जिल्ह्यातील सर्व आणि इतर जिल्ह्यातून सुद्धा बरेच साधू संत या सोहळ्याला भेट देण्यासाठी येणार आहे. जिल्ह्यातील सर्व स्तरातील, सामाजिक स्तरातील, धार्मिक स्तरातील, राजकीय स्तरातील सर्व लोक या सोहळ्याला भेट देण्यासाठी 29 तारखेला, 28 तारखेला येणार आहे. यापूर्वीही बरेच जण भेट देऊन गेलेले आहेत.
प्रणाम. धर्मोन्नती ज्ञानयज्ञ सोहळा, श्रीमद ब्रह्मविद्या निरूपण सोहळा दिनांक 15/9/2024 पासून या धर्म सोहळ्याची सुरुवात झालेली आहे. या धर्मसोहळा सुरू असताना ब्रह्मविद्याशास्त्रातील सर्वज्ञ श्री चक्र स्वामींनी जे तत्त्व सांगितले त्या तत्वावरती ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये प्रसाद सेवा आणि चौकडी स्थळ या विषयाच्या अनुषंगाने या ठिकाणी प्रवचन होत आहे. प्रवचन चालू असताना हजारोंच्या संख्येने या ठिकाणी संत भाविक या ठिकाणी या सोहळ्याचा लाभ घेत आहे. या सोहळा सुरू असताना सातारा आश्रम येथून 100 ते 150 संत मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. तत्प्रसंगी मानव पंथाच्या परंपरेमध्ये जी देवपूजा वंदन असते ती देवपूजा वंदन दररोज या ठिकाणी उपस्थित असते आणि सर्व भाविक भक्त मंडळी देवपूजा वंदन करून या देवपूजेचा लाभ घेत असतात. यानंतर दिनांक 29/9/2024 रोजी या ठिकाणी धर्मोन्नती ज्ञानयज्ञ समापन समारंभ संपन्न होणार आहे. या समापन समारंभाला काही प्रमुख संत महंतांची या ठिकाणी उपस्थिती लाभणार आहे. तसेच आचार्य प्रवर आदरणीय श्रद्धेय परमपूज्य महंत श्री सातारकर बाबाजी, आचार्य प्रवर परमपूज्य महंत श्री पुजदेकर बाबाजी घोटी, आचार्य प्रवर परमपूज्य महंत श्री अंकोणेरकर बाबाजी, आचार्य प्रवर परमपूज्य महंत श्री सुकेनेकर बाबाजी, आचार्य प्रवर भागवताचार्य महंत श्री शिर्डे बाबाजी, नाशिक जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष कृष्णनाथ बाबाजी मराठे, सर्व संत महंत या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या धर्मोन्नती ज्ञान यज्ञाचे सोहळ्याचे प्रवाचक आदरणीय श्रद्धेय परमपूज्य महंत श्री संग्रह दादाजी सातारकर, करंजेमठ सातारा. या धर्मोन्नती ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजक आदरणीय श्रद्धेय करंजगाव निवासी गुरुवर्य महंत डोळसकर बाबाजी शास्त्री बाबांच्या मार्गदर्शनातून आयोजनातून धर्मोन्नती ज्ञानयज्ञ समिती या समितीच्या प्रयत्नातून या ठिकाणी 29 तारखेला धर्मोन्नती ज्ञानयज्ञ समापन समारंभ संपन्न होणार आहे. तर मी नाशिक शहरातील सर्व किंवा नाशिक जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सर्व साधकांना वासनिकांना विनंती करतो, आवाहन करतो, आपण दिनांक 29/9/2024 रोजी उपस्थित राहून या धर्म सोहळ्याचा, या धर्मसभेचा, ज्ञानश्रवणाचा, धर्मवार्तेचा लाभ घ्यावा ही विनंती.
प्रणाम, दंडोत प्रणाम. गेल्या 15 सप्टेंबर 2024 पासून सुरू असलेला हा धर्मोन्नती ज्ञानयज्ञ, या ज्ञानयज्ञाची सुरुवात पंचकृष्णातील चौथे अवतार श्री प्रभू बाबा श्री गोविंद प्रभूंच्या जयंतीने या ज्ञानयज्ञाची सुरुवात झाली. या ज्ञानयज्ञामध्ये जे प्रवाचक आहे ते सातारा निवासी बाबा हे त्यांच्या मुखामधून हे आम्हाला श्रवण करण्यासाठी मिळत आहे. त्यामध्ये दुपारी आम्ही जी पोथी घेतो ती चौकडी स्थळ नावाचं जे स्थळ आहे त्याची पोथी दररोज दुपारी होते आणि संध्याकाळी 6 वाजता जी पोथी होते त्यामध्ये प्रसाद सेवा ही पोथी घेतली जाते. या सोहळ्याची ख्याती आमच्या सर्व शहरभर आणि जिल्हाभर पसरलेली आहे. त्याचबरोबर इतर जिल्ह्यांमधूनही ऐकण्यासाठी बरेच श्रोते किंवा भक्त या ठिकाणी उपस्थित झाले आहे.
बाबांच्या वाणीतून श्रवण करताना असं वाटतं की हे त्यांचं असलेलं हे मार्गदर्शन किंवा प्रवचन निरूपण कधी थांबू नये यासाठी शहरातील हजारो लोक रोज या ठिकाणी उपस्थित होत आहे आणि हे ज्ञान यज्ञाचं काम पुढील 29 सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार आहे.
हा सोहळा व्यवस्थित संपन्न होण्यासाठी श्री निलेशदादा डोळसकर करंजगाव, प्रल्हाद चकोर, वसंतराव देवराम जाधव, बाळकृष्ण दगुजी घुगे, बबनराव मधुकर दराडे, शरद आव्हाड, ज्ञानेश्वर खेलुकर, देवराम दराडे, रतन मेसट, वाल्मिक राजोळे, विजू कोटकर, सुधाकर महानुभाव, सचिन वायंदेशकर, तपस्विनी मंदाबाई कवीश्वर, सुषमाताई बारटक्के, शुभांगीताई सांगळे, मनीषाताई बोधले, राजश्रीताई बोधले, शीतलताई सांगळे यांच्यासह दीनानाथ बोधले, रामदास बोधले, बोधले परिवार आणि श्रीकृष्ण लॉन्स नाशिक बोधलेनगर जिल्हा निवासी सद्भक्त यांचं सहकार्य लाभत आहे. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.